त्रास देणाऱ्या लोकांना कसं हँडल करायचं? बरेचदा आपल्या रोजच्या जीवनात असे अनेक लोक भेटतात ज्यांचे उद्दिष्ट दुसऱ्यांना त्रास देणं, कमी लेखणं किंवा नकारात्मकता पसरवणं असं असतं. अशा लोकांपासून स्वतःचे रक्षण करणं आणि त्यांना योग्य पद्धतीने हँडल करणं हे मानसिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. यासाठी संयम, शांतपणा आणि आत्मविश्वास असणं गरजेचे आहे. आज आपण त्रास देणाऱ्या आणि स्वार्थी लोकांशी कसं वागावं याविषयी पंधरा ठळक गोष्टी पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. नंबर एक, त्यांना टाळणं शक्य नाही, त्यांना फेस करा. त्रास देणाऱ्या लोकांना पूर्णपणे टाळणं शक्य होत नाही. अशा लोकांसमोर काम किंवा वैयक्तिक संबंधामुळे कधी ना कधी संपर्क होतोच. अशा वेळी त्यांना सामोरे जाण्याचा आत्मविश्वास ठेवा. स्वतःची भीती बाजूला ठेवून शांतपणे त्यांचं म्हणणं आहे का त्यांचं वागण्यात बोलण्यात जराही व्यक्तिशा घेऊ नका. तुम्ही त्यांना योग्य पद्धतीने प्रतिसाद दिला तर ते तुम्हाला त्रास देण्याचं प्रमाण कमी करतील. त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा, पण योग्य वेळी ठामपणे उत्तर द्या. स्वतःच्या मर्यादेचा भंग होऊ देऊ नका. त्यांना टाळणं सोपं वाटतं, पण तुमचं अस्तित्व त्यांना जाणवणं महत्त्वाचं आहे. योग्य प्रकारे संवाद साधण्याची कला आत्मसात केल्यास त्यांना त्रास कमी होऊ शकतो. नंबर दोन, त्यांच्या बोलण्याविषयी अधिक महत्त्वाची तयारी करून घ्या. अशा लोकांचा स्वभाव नेहमीच विचित्र किंवा त्रासदायक असतो. ते नेमका काय बोलतात आहेत याचा अंदाज तुम्हाला त्यांच्याशी असलेल्या त्यामुळे ते काही बोलणे आधीच स्वतःला समजावून ठेवा की ते नकारात्मक बोलणार आहेत. अशा प्रकारे तुम्ही मानसिक तयारी ठेवली तर त्यांच्या बोलण्याचा त्रास कधी होतो होणार नाही. त्यांच्या बोलण्यात दडलेला हेतू ओळखा. त्यांनी काहीही म्हटलं तरी तुम्ही शांत राहा. ही शांतता त्यांना खूप काही सांगते. त्यांचं बोलणं ऐकून प्रतिक्रिया देण्याऐवजी मनात ठरवा की त्यांचा तुमच्यावर परिणाम होणार नाही. स्वतःला बाजूला ठेवा की हे बोलणं तात्पुरतं आहे. अशा प्रकारे तुम्ही त्यांना नकारात्मक प्रभाव कमी करू शकता. नंबर तीन, अशा लोकांशी संवाद करताना खूप मोठ्या चर्चा करण्यात वेळ घालवू नका. त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला किंवा बोलण्याला हो तर बरं ठीक आहे अशा प्रकारे संवाद साधल्याने त्यांना फारसा प्रतिसाद मिळत नाही. यामुळे त्यांची पुढील चर्चा करण्याची इच्छा कमी होते. लांब नसत लांब संवाद टाळण्याने तुमचं मानसिक आरोग्य चांगले राहतं. तुम्ही त्यांच्या जाळ्यात अडकत नाहीत. त्यांच्या बोलण्यात जास्त महत्त्व देऊ नका. अशा प्रकारे संवाद साधल्यास तुम्ही स्वतःच्या कंट्रोलमध्ये राहता. त्यामुळे त्यांना त्रास देण्याची संधी मिळत नाही. नंबर चार, कुतूहल दाखवू नका. त्यांच्या बोलण्यात रस दाखवल्याने ते अधिक आत्मविश्वासाने बोलायला लागतात. त्यांचं बोलणं ऐकून चांगलं वाटलं तरी प्रतिक्रिया देऊ नका. त्यांच्या प्रत्येक गोष्टीला असं काय असं विचारणं टाळा. जेव्हा शांत होतात त्यांच्या बोलण्याकडे फक्त श्रोता म्हणून पहा. तुम्ही त्यांच्या बोलण्याला महत्त्व देत नाही हे त्यांना जाणवलं पाहिजे. त्यामुळे ते पुढच्या वेळी तुम्हाला त्रास देण्यापासून दूर राहतील. तुमच्या लक्षात त्यांच्या गोष्टींपेक्षा तुमच्या कामावर देखील केंद्रित करा. नंबर पाच, स्वतःची गोष्ट शेअर करू नका. अशा लोकांसोबत तुमची वैयक्तिक माहिती शेअर करणं टाळा. यामुळे त्यांना तुमच्या आयुष्यात डोकावण्याची संधी मिळ मिळते. काही लोक आज तुमच्यावर विश्वास ठेवून तुमची एक गोष्ट ऐकतात, पण उद्या त्याचाच तुमच्या विरोधात उपयोग करतात. त्यांनी विचारलं तरी तुमच्या वैयक्तिक गोष्टींबद्दल खुलासा करू नये. तुमचे आर्थिक, कौटुंबिक किंवा वैयक्तिक आयुष्य सुरक्षित ठेवा. त्यांना वरवरची माहिती असली तर ठीक आहे, पण खाजगी कोणतीही गोष्ट सांगू नका. यामुळे ते तुमचं नुकसान करण्याचा चान्स कमी होईल. नंबर सहा, त्यांना तुमचं दुःख किंवा अडचण कळू देऊ नका. अशा लोकांसमोर तुम्ही कधीही तुमच्या दुःखाचं किंवा अडचणीचं प्रदर्शन करू नका. अशा लोकांचा स्वभाव असतो की त्यांनी तुमच्या अडचणीचा फायदा घ्यावा आणि तुमचं मनोबल कमी करावं. त्यांना कळू दिलं की तुम्ही कोणत्या अडचणीत आहात तर ते त्या परिस्थितीवरून तुमच्यावर टीका करतील किंवा तुमचं अपयश दाखवून आणखीन बदनाम कर बदनाम करतील. उदाहरणार्थ, जर तुम्ही आर्थिक अडचणीत असाल आणि त्यांनी ही गोष्ट समजून घेतली तर ते तुम्हाला खोट्या सहानुभूतीची गोष्ट करतील आणि मागच्या चुका उगाळून तुमचं मन निराश करतील. यामुळे अशा लोकांना तुमचे दुःख कळूनच देऊ नका.
त्यांच्यासमोर नेहमी स्वतःला ठाम, समाधानकारक आणि तटस्थ दाखवा. यामुळे त्यांचा तुमच्यावर मानसिक ताबा मिळवण्याचा प्रकार प्रयत्न यशस्वी ठरेल. नंबर सात, आनंद आणि यशही त्यांच्याबरोबर सोबतच शेअर करू नका. स्वार्थी आणि त्रासदायक लोक तुमच्यावर अभिनंदन करत असले तरी ते मनातून आनंदी नसतात. हे तुमच्यावर जळत असतात. त्यांना नेहमी तुमचं सुख कमी करण्याचा किंवा त्यांच विविध मार्ग शोधण्याचा शोधायचा असतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही नवीन घर घेतलं असेल आणि त्यांच्यासमोर आनंदाने ही गोष्ट सांगितली तर ते लगेच असतात म्हणतात काहीतरी कमी किंवा उणीव काढण्याचा प्रयत्न करतात. ते तुम्हाला आनंदी होण्यापासून रोखण्यासाठी कुठलाही मार्ग शोधतील. म्हणून तुमचा आनंद किंवा यश अशा लोकांसोबत कधीही शेअर करू नका. तुमच्या खऱ्या मित्रमंडळींशी किंवा कुटुंबाशीच अशा गोष्टी शेअर करा. नंबर आठ, त्यांच्या नकारात्मक वागणुकीकडे दुर्लक्ष करा. अशा लोकांचा स्वभाव नकारात्मक असतो आणि ते नेहमी इतरांच्या चुका शोधण्यात मग्न असतात. ते तुमचं मनोबल कमी करण्यासाठी किंवा तुमचं लक्ष विचलित करण्यासाठी नकारात्मक बोलतील. तुम्ही एका महत्त्वाच्या प्रोजेक्टवर काम करत असाल तर ते तुमचे लक्ष विचलित करण्यासाठी तुम्हाला निराश करणाऱ्या गोष्टी सांगतील. त्यांच्या अशा वागणुकीला महत्त्व देऊ नका. त्यांच्या नकारात्मकतेकडे दुर्लक्ष करून तुमचं काम किंवा उद्दिष्ट पूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित करा. नंबर नऊ, त्यांची स्तुती करणे ही टाळण्यामध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम जाईल. लोकांना स्वतःची खोटी प्रतिमा तयार करून ती टिकवण्याचा मोह असतो. जर तुम्ही त्यांची स्तुती खोटी स्तुती केली ते अजूनही आत्मविश्वासाने वागतील आणि तुम्हाला अधिक त्रास देतील. जर त्यांनी काही चुकीचं काम केलं आणि तरीही तुम्ही त्यांचं कौतुक करत राहिला तर ते पुन्हा पुन्हा तसेच वाट वागतील. त्याऐवजी त्याच्याबद्दल तुमचं ठाम मत ठेवा.
नंबर दहा, पण चार लोकांसमोर त्यांना मुद्दाम चांगले म्हणा. ही लोक काय म्हणतील या विचाराने जास्त ग्रस्त असतात. त्यांची प्रतिमा चांगली ठेवणे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्ही त्यांना चार लोकांमध्ये चांगलं म्हटलं तर तुमच्याशी वाईट वागणं टाळतात. जर त्यांनी एखाद्या गटात तुमच्याबद्दल काही वाईट बोलली तर तुम्ही त्यांच्या चांगल्या बाजूने कौतुक केलं तर त्यांना वाटतं की तुम्ही त्यांचे हितचिंतक. यामुळे ते तुमच्यावर वाईट बोलण्याआधी दोनदा विचार करतील. मनाला पटत नसलं तरी हा उपाय तुमचं मन शांत ठेवण्यासाठी आणि त्यांच्या मनावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपयोगी ठरतो. नंबर अकरा, तुमच्या मर्यादा ठळकपणे सांगा. स्वार्थी किंवा त्रासदायक लोक अनेकदा मर्यादा ओलांडून बघतात आणि तुमचं वैयक्तिक जीवन बिघडवण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळेस तुमच्या वैयक्तिक मर्यादाबद्दल स्पष्ट आणि ठाम राहणं गरजेचं आहे. तर ते वारंवार तुमच्याकडे वेळ नसताना तुमच्याशी बोलण्याचा, तुमच्याशी कॉन्टॅक्ट वाढवण्याचा प्रयत्न करत असतील किंवा तुमच्या खाजगी गोष्टी हस्तक्षेप करत असतील तर त्यांना ठामपणे नाही म्हणणं शिका. तुमची स्पष्टता आणि तुमच्याकडे तुम पुन्हा नकारात्मक हेतूने येण्यापासून रोकेल. नंबर बारा, त्यांच्या फसव्या सहानुभूतीपासून सावध राहा. अशा लोकांचा आणखी एक गुणधर्म असतो म्हणजे ते खोटी सहानुभूती दाखवून तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करतात. ते त्यांच्या स्वार्थासाठी तुमचं नुकसान करण्यास मागे पुढे पाहत नाही. ते तुमच्या अडचणीबद्दल खूप सहानुभूती दाखवून त्याचा फायदा घेतील. अशा वेळी त्यांच्या खोट्या शब्दांकडे विश्वास न ठेवता त्यांच्या वागणुकीवर वाढीव लक्ष ठेवा. त्यांच्या खोट्या सहानुभूतीला योग्य प्रयत्न देण्यासाठी स्वतःच्या भावना सांभाळा आणि त्यांच्यापासून अंतर ठेवा. नंबर तेरा, तुम्हाला कंट्रोल करण्याची ताकद त्यांच्या हातात देऊ नका. अनेकदा त्रासदायक लोक तुम्हाला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतात. ते म्हणतील असं वागावं, तसं वाट वागावं. तुम्ही त्यांना नकारात्मक वर्तनावर प्रतिक्रिया देणं थांबवलं तर त्यांच्या तुमच्यावर प्रभाव कमी होतो. तर ते तुम्हाला जाणीवपूर्वक चिडवण्यासाठी त्रास देण्याचा प्रयत्न करते करत असतील तर शांत आणि प्रतिक्रिया न देणं हा उत्तम मार्ग आहे. यामुळे त्यांना जाणवतं की तुम्ही त्यांच्या शब्दांना किंवा वर्तनाला महत्त्व देत नाही. हा तुमचा मानसिक शांतीसाठी फायदेशीर ठरतो. नंबर चौदा, त्यांना सुधारायचं काम तुमचं नाही हे समजून घ्या. अनेकदा आपण या लोकांना सुधारण्याचा प्रयत्न करतो, परंतु अशा लोकांची वागणूक त्यांच्या स्वभावाचा भाग असतो. त्यांना सुधारण्यासाठी तुम्ही तुमची ऊर्जा वाया घालवू नका. तर ते नेहमी स्वार्थी आणि टोकाचे वागत असतील तर ते त्यांच्या स्वभावामुळे आहे. तुमच्या प्रयत्नामुळे ते लगेच बदलणार नाही. याऐवजी त्यांच्यापासून दूर कसे राहता येईल ते पहा.
नंबर पंधरा, स्वतःच्या आयुष्यावर लक्ष केंद्रित करा. अशा लोकांचा प्रभाव कमी करण्यासाठी तुमचं लक्ष स्वतःच्या प्रगतीवर केंद्रित करा. तुमचं करिअर, तुमचं कुटुंब आणि स्वप्नांवर काम करत राहा. जर ते तुमचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करत असतील तर तुमचे उद्दिष्ट डोळ्यासमोर आणा आणि त्यांचं वर्तन तुमच्यावर परिणाम करत नाही असं दाखवा. स्वतःच्या आनंदावर आणि आशांवर लक्ष केंद्रित केल्याने अशा लोकांची नकारात्मकता आपोआप कमी होते. मित्रांनो, त्रास देणाऱ्या स्वार्थी आणि मतलबी लोकांशी वागताना शांतपणे आणि हुशारीने निर्णय घेणं महत्त्वाचं असतं. या लोकांना टाळणं शक्य नसतं, पण त्यांच्याशी योग्य पद्धतीने वागता आलं तर तुमचं आयुष्य शांत आणि सुखी होऊ शकते. त्यांचं वर्तन हे त्यांच्या स्वतःचं प्रतीक आहे. त्यामुळे त्यांना सुधारण्याचा प्रयत्न करण्याऐवजी त्यांचं वर्तन कसं टाळावं यावर लक्ष केंद्रित करावं. स्वतःचं मानसिक आरोग्य जपावं. स्पष्ट संवाद साधणं या गोष्टींचा सराव केल्यास तुम्ही अशा लोकांना नकारात्मक प्रभावातून स्वतःला सुरक्षित ठेवू शकता. शिवाय त्यांच्या वागण्याला तटस्थ राहून त्यांना प्रतिसाद दिला तर ते तुमचं आयुष्य बिघडू शकत नाही. नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या आनंदाचे आणि शांततेचे सर्वात मोठे संरक्षक आहात. स्वतःच्या जीवावर लक्ष केंद्रित करा, सकारात्मक राहा आणि अशा नकारात्मक लोकांना तुमचं यश आणि आनंद हिरावून घेऊ देऊ नका. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेट भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा पूर्ण होवोत. तुम्हाला आवडले असतील आणि हे पटलेही असतील तर कृपया video ला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन संग्रहासह, विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.